लोकसभा निवडणुकीच्या अंतिम आणि सातव्या टप्प्यातील प्रचार आज संध्याकाळी थंडावणार या टप्प्यासाठी आठ राज्यातील सत्तावन्न लोकसभा मतदारसंघात येत्या एक तारखेला मतदार रालोआच्या तिसऱ्या कार्यकाळात मोठे निर्णय घेण्यात येतील असं सांगत पंजाबमधल्या प्रचारसभेत भाजपा नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मांडली आगामी पाच वर्षाच्या विकासाची रूपरेषा लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्यातील प्रचाराच्या आज शेवटच्या दिवशी सत्ताधारी आणि विरोधकांकडून जोरदार प्रचार करत मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सीए अर्थात नागरिकत्व सुधारणा अंतर्गत नागरिकत्व प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया पश्चिम बंगालमध्ये सुरू हरियाणा आणि उत्तराखंडमध्येही अर्थदारांच्या पहिल्या संचाला नागरिकत्व बहाल हवेतून जमिनीवर मारा करणाऱ्या रुद्रम दोन या क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी अंतराळ क्षेत्रातील खाजगी स्टार्टअप अग्निकूल कॉस्मोसनं अग्निबाण सॉर्टेड झिरो वन या प्रक्षेपकाची घेतली उड्डाण चाचणी यशस्वी इस्रोकडून अभिनंदन जितेंद्र आव्हाड यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेच्या केलेल्या अवमानाविरुद्ध भाजपा आक्रमक भाजपाकडून राज्यात विविध ठिकाणी आंदोलन नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेच्या तिसऱ्या फेरीत भारतीय बुद्धिबळपटू प्रज्ञाननंदनं मॅग्नस कार्लसनचा पराभव करत घडवला इतिहास फ्रेंच खुल्या टेनिस स्पर्धेत आज पुरुष दुहेरीत भारताचा युके भांबरी आणि रोहिन बोपन्ना यांचे आपापल्या साथीदारांसोबत सामने आणि नैऋत्य मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल सामान्य कालावधीच्या दोन दिवसाआधीच मोसमी पावसाचं आगमन नमस्कार एकच्या बातमी